नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घनमूळ सेकंदात कसे काढायचे, त्याची कोणती ट्रिक आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. पहा, 1 ते 10पर्यंत घनसंख्या मी सुरुवातीला लिहून घेतलेली आहे. आता घनसंख्या म्हणजे काय ते आपण पाहूयात. पहा, 4चा घन. आता 4 या संख्येचा घन म्हणजे काय? 4च्या डोक्यावरती तिसरा घात म्हणजे 4चा 3 वेळा गुणाकार, 4चा 3 वेळा गुणाकार. 4 चौक 16, 16 गुणिले 4, 16 चौक किती झाले? 64. 4चा घन किती? 64. आणि 64चं घनमूळ, 64चं घनमूळ किती येणार आहे? 4. 11 संख्या घेऊयात. 11चा घन, 11 गुणिले 11 गुणिले 11, 11 गुणिले 11 121, 121 गुणिले 11 किती येणार आहे? 1331. तर 11चा घन किती आला? 1331. आणि 1331चं घनमूळ किती येणार आहे? 11 येणार आहे. तर मोठ्या संख्येचं घनमूळ कसं काढायचं ते आपण आता पाहूयात. पहा, एक संख्या घेऊयात आपण 21,952. घनमुळामध्ये 21,952. आता या संख्येचं घनमूळ काढायचं आहे. कोणाचा घन आहे तो काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे. तर पहा काय करायचं अशा वेळी, तर जेव्हा याचं घनमूळ काढायचं असतं त्यावेळेस आपण शेवटचे 3 अंक सोडून द्यायचे, शेवटचे 3 अंक सोडून द्यायचे. आता एकक स्थानी कोणता अंक आहे? 2. कोणत्या घनसंख्येच्या एकक स्थानी 2 आहे सांगा? तर 512. 512 ही अशी संख्या आहे त्याच्या एकक स्थानी 2 आहे. अजून कोणता आहे का? नाही. त्यामुळे 512चं घनमूळ घ्यायचं. 512चं घनमूळ किती? 8. त्यामुळे 8ला मी लिहून घेतलं. ठीक आहे. आता उर्वरित संख्या कोणती राहिली? 21. 21 ही संख्या कोणत्या दोन घनसंख्येच्या दरम्यान येते? तर 8 आणि 27 ह्या घनसंख्येच्या दरम्यान कोणती संख्या येईल? 21. 21. 21च्या पाठीमागील घनसंख्या कोणती? 8. आणि 8चं घनमूळ किती? 2. त्यामुळे आपल्याला या 8च्या पुढे किती लिहायचे? 2 लिहायचे. तर 28 हे या संख्येचं घनमूळ असणार आहे आणि 28चा घन किती असणार आहे? 21,952. पहा, 21,952चा जर घनमूळ बघितला आपण तर तो 28 येतोय आणि 28चं घनमूळ पहा, 28चा घन हा किती येणार आहे? 21,952. ठीक आहे. तर अशा पद्धतीने अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला घनमूळ काढता येतील. अजून एक संख्या घेऊयात आपण. पहा, घनमुळामध्ये 656. घनमुळामध्ये 46,656. आता शेवटचे 3 अंक काय करायचे? सोडून द्यायचे. शेवटचे 3 अंक सोडून द्यायचे. एकक स्थानी 6 आहे. एकक स्थानी किती अंक आहे? कोणता अंक आहे तो? 6 आहे. ठीक आहे. आता कोणत्या घनसंख्येच्या एकक स्थानी 6 आहे? तर 216. 216 ही घनसंख्या आहे, त्याच्या एकक स्थानी 6 आहे. 216चं घनमूळ किती आहे? 6. त्यामुळे आपल्याला 6 लिहून घ्यायचं आहे. उर्वरित राहिलेली संख्या कोणती आहे? 46. 46 कोणत्या दोन घनसंख्यांच्या दरम्यान येते? तर 27 आणि 64 यांच्या दरम्यान 46 ही संख्या येते. आता 46च्या मागची घनसंख्या 27 आणि 27चं घनमूळ किती येणार आहे? 3. 27चं घनमूळ किती येणार आहे? 3. किती आलं उत्तर? 36. तर 36चा घन 46,656 येतोय आणि 46,656चं घनमूळ हे किती येते? 36. तर काही सेकंदामध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. NMMS या परीक्षेमध्ये हमखास असा प्रश्न विचारला जातो. पहा, पुढील संख्या कोणती आहे? 1,57,000, 1,57,464 ही संख्या घेतलेली आहे आता आणि याचं घनमूळ काढायचं आहे. तर शेवटचे 3 अंक आपल्या ट्रिक्स पद्धतीनुसार शेवटचे 3 अंकच सोडायचे आहेत. एकक स्थानी 4 हा अंक आहे. कोणाच्या एकक स्थानी 4 अंक आहे? तर 64, 64चं घनमूळ येतं 4, त्यामुळे 4 लिहून घेतलं. आता पहा, उर्वरित राहिलेली संख्या 157. 157 ही संख्या कोणत्या घनसंख्यांच्या दरम्यान येते? 157, तर 125 आणि 216 यांच्या दरम्यान 157 ही घनसंख्या येते. आता 157च्या मागची घनसंख्या कोणती मग? 125 आणि 125चं घनमूळ किती? 5. तर या संख्येचं घनमूळ किती आहे? 54. आणि 54 या संख्येचा घन किती आहे? 1,57,464. 1,57,464. तर अशा ट्रिक्स पद्धतीने तुम्ही घनमूळ काही सेकंदात काढू शकता. पाहूयात अजून एक उदाहरण. पहा, 4096, 4096, 4096चं घनमूळ काढायचं आहे. आता 4096चं घनमूळ काढूयात आपण. पहा, शेवटचे 3 अंक, शेवटचे 3 अंक सोडून द्या. एकक स्थानी 6 आहे. एकक स्थानी किती आहे? 6. कोणत्या घनसंख्येच्या एकक स्थानी 6 आहे? 216. 216चं घनमूळ किती? 6. उर्वरित राहिलेली संख्या कोणती आहे? 4. 4 कोणत्या घनसंख्यांच्या दरम्यान येते? दोन घनसंख्यांच्या दरम्यान, तर 1 आणि 8. 4च्या मागची घनसंख्या 1 आणि 1चं घनमूळ किती? 1च. तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? 16. पहा, अजून एक संख्या घेऊयात आपण.
1,10,000, 1,10,592, 1,10,592. आता शेवटचे 3 अंक सोडून देऊयात. शेवटचे 3 अंक सोडून दिले. आता 2 असेल तर पाठ झालं पाहिजे, 8 घ्यायचं, कारण कोणत्या घनसंख्येच्या एकक स्थानी 8 आहे तर 8च आहे. ठीक आहे, 2चा घन 8, 8चं घनमूळ 2. ठीक आहे, 8चं घनमूळ किती? 2. परंतु आपल्याला 2 आहे ना, इथे एकक स्थानी 2 आहे, त्यामुळे आपल्याला 512 घ्यावं लागेल, कारण त्या घनसंख्येच्या एकक स्थानी किती आहे? 2. मग 512चं घनमूळ किती? 8. ठीक आहे, उर्वरित राहिलेली संख्या कोणती आहे? 110. आणि कोणत्या दोन घनसंख्येच्या दरम्यान 110 ही घनसंख्या आहे? तर 64 आणि 125. 110च्या मागची घनसंख्या 64 आणि त्याचं घनमूळ किती? 4. तर 48चं घन 1,10,592 येतो आणि 1,10,592चा घनमूळ हा 48 येतोय. 9,12,000, 9,12,612, 9,12,612चं घनमूळ काय? शेवटचे 3 अंक सोडून द्या. शेवटचे 3 अंक सोडून द्यायचे. एकक स्थानी 2 आहे तर आता 8 येणार आहे. सांगितले मी तुम्हाला 512चं घनमूळ किती? 8. आता उर्वरित राहिलेली संख्या कोणती आहे? 912. आणि 912 729 आणि 1000 या दोन घनसंख्यांच्या दरम्यान येते. 912, 912च्या मागची घनसंख्या 729 आणि 729चं घनमूळ हे 9 आहे. तर 98 या संख्येचा घन हा 9,12,612 येतो आणि 9,12,612चं घनमूळ हे 98 येत आहे. पहा, अजून एक संख्या घेऊयात आपण. 8,84,000, 8,84,736, 8,84,736. शेवटचे 3 अंक आपल्याला सोडूनच द्यायचे. शेवटचे 3 अंक सोडून दिले. एकक स्थानी 6 आहे तर किती येणार? 6च. पहा, 216 एकक स्थानी 6 आहे आणि 216चं घनमूळ हे 6च येतं. 884 कोणत्या दोन घनसंख्यांच्या दरम्यान आहे? तर इथे पहा 729 आणि 1000 यांच्या दरम्यान आहे 884. 884च्या मागची घनसंख्या 729 आणि 729चं घनमूळ किती आहे? 9.
96चा घन 8,84,736 आणि त्याचं घनमूळ मात्र किती येणार आहे? 96 येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण घनमूळ काही सेकंदात कसे काढायचे ते पाहिलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे नवीन नवीन ट्रिक्स, त्याचबरोबर TETचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड करत आहे. लवकरच NMMS या परीक्षेचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहोत. NMMS ही परीक्षा 21 डिसेंबर 2025 रोजी आहे आणि TET परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेतलेली आहे. या परीक्षेची तुम्ही जर तयारी करत असाल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.